मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचे लोकार्पण गेल्या काही दिवसापूर्वी पार पडले असले तरी या महामार्गावर सेवा आणि सुविधांची मात्र वानवा निर्माण झाली आहे. दीडशे किलोमीटरपर्यंतच्या अंतरात कुठेही पंक्चरचे दुकान, पेट्रोल पंप, हॉटेल आणि स्वच्छतागृह नाही. त्यामुळे वाहनचालकांना व प्रवाशांना या मार्गावर प्रवास करताना मोठी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. या महामार्गावरील रात्रीचा प्रवास जिकरीचा आणि धोकादायक ठरणार आहे. मुंबई नागपूर प्रवास अतिजलद व्हावा यासाठी सातशे एक किलोमीटरचा नवीन समृद्धी महामार्ग अंदाजे पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आला आहे. या महामार्गाचा पहिला टप्पा नागपूर ते शिर्डी हा अकरा मे दोन हजार बावीस रोजी सुरू करण्यात आला. त्यानंतरचा दुसरा टप्पा शिर्डी ते भरवीर हा सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी सुरू झाला. नंतर भरवीर ते इगतपुरी हा चौथा टप्पा चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आला. शेवटचा पाचवा टप्पा इगतपुरी ते आमणे भिवंडी हा पाच जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आला. या महामार्गावर तब्बल दीडशे किलोमीटर अंतरात प्रवाशांसाठी कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीत. किमान पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या अंतरावर स्वच्छतागृह, हॉटेल, पेट्रोल पंप, गॅरेज, टायरचे दुकान असणे गरजेचे होते. मात्र शासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.